हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण वन पीसचं कटिंग पाहणार आहोत. दहा वर्षाच्या मुलीचं वन पीस कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील आणि वन पीस कसा झालेला आहे घालून वगैरे सगळं काही सगळं व्हिडिओ तुम्हाला ह्याच्यातच मिळणार आहे पाहायला. सो अशा पद्धतीने तर आता इथं ना मी साडी घेतलेली होती, तिथं तुम्ही पाहिलीच, आणि एक एक अस्तर घेतलेलं होतं मी तीन मीटर आणि एक अस्तर घेतलेलं होतं मी एक ऐंशी पॉईंट. तर इथं पहा मग मी काय केलं तिथं ऐंशी पॉईंटमध्ये उंची टाकली, उंची दहा इंच होती ते अकरा इंच उंची टाकली, एक इंच ॲड केलं शिलाईमध्ये जातं त्यामुळं, आणि मार्किंग करून बाकीचं कट करून टाकलं. तर आता इथं ना गळा रुंदी घेतली आहे दोन इंच आणि शोल्डर घेतलेला आहे पाच इंच आणि छाती घेतलेली आहे साडेपाच इंच, चौथा भाग टाकलेला आहे साडेपाच इंच आणि गळा मी असा मार्किंग करून घेते. आणि आता पहा मुंड शोल्डर घेतलेला आहे पाच इंच, साडेपाच इंच घेऊ शकता तुम्ही, तर इथं मी साडेपाच इंच टाकले. इथं पहा अशा पद्धतीने आता कट करून घ्यायचे आपल्याला, पुढचा आणि मागचा दोन्ही पण मुंडाचं कटिंग करून घेतलं. इथं पहा अशा पद्धतीने आता कंबर टाकते, तर इथं मी कंबर पण साडेपाचच इंच टाकलेलं, कारण की कंबर आणि छाती बरोबरच आहे तिची अजून. तर अगदी खूप अशी लुकडी आहे मुलगी, त्यामुळं मग तब्येत अशी कमी असल्यामुळं कंबर आणि छाती दोन्ही पण व्यवस्थित सेमच असतं माप, त्यात काही बदल होत नाही लहान मुलीचा. तर आता इथं पहा दोन्ही पण साईडने मी आता घेतलं कट करून. मी पुढचा गळा घेतलेला होता ना, तर त्याच्यावर नंतर आपल्याला मागचा पण गळा त्याच्यावर मी आखून घेतलेला आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. कॅनव्हासमध्ये गळा तयार करून मी पलटी केलेला आहे, तर कॅनव्हासमध्ये अगदी परफेक्ट येतं, अजिबात कुठेही चुकत नाही काही नाही, त्यामुळं तर मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर इथं आता मी बाहीचं कटिंग घेते करून लगेच, अस्तरची बाही अगोदर आपल्याला सगळं अस्तरचं कटिंग करायचं आहे आणि त्यानंतर साडीमधून आपल्याला मेन साडीचं कट करून घ्यायचं आहे. तर अगदी कर कोरी करकरीत साडी होती, अगदी कधीही न घातलेली आणि कोरी साडी होती आणि खूप छान होती, मस्त कलर वगैरे खूप असा हे होता, राणी कलर होता आणि एकदम गडद कलर होता, त्याच्यामुळे खूप सुंदर अशी साडी ही दिसणार आहे. आणि तुम्ही पाहतालच शेवटला खूप छान असा मस्त वन पीस तयार झालेला आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने मग मी बाहीचं कटिंग घेतलेलं आहे इथं करायला. तर इथं बाहीचं साडेपाच इंच छाती आहे ना, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करून बाहीचं कटिंग करायचं आहे, छा घडी टाकायची आहे, सहा इंच उंची टाकलेली बाहीची आणि मागचा आणि पुढचा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि मुंडा खोली तीन टाकलेली होती, तर मी पटकन बाही पण कट करून घेतलेली आहे.
तर तुम्ही क तुमच्या मापानुसार करू शकता. आणि मुलीचे मापं कसे घ्यायचे नाही हे सुद्धा मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल, कारण की मला बरेच अजून वन पीस शिवायचे आहेत तिच्याच मापाचे आणि अजून दुसरे पण मोठ्या मापाचे पण मला वन पीस शिवायचे आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ टाकेल. तर इथं पाहता हे दुसरं अस्तर घेतलेलं आहे मी. हे अस्तर आहे ना पूर्ण तीन मीटर अस्तर आहे, तर किंवा तुम्ही दोन मीटरही घेऊ शकता. तर इथं पहा, इथं तीन मीटर होतं, त्यातलं थोडंसं काढलं आहे मी आणि इथं दोनच मीटर मी अस्तर घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने दोनच मीटर घेतलेलं आहे, कारण खूप लुकडी कंबर आहे त्यामुळं जास्त पण घेर नको आहे. तर बर बराच घेर झालेला आहे, ते सुद्धा तुम्ही पहा शेवटला. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता काय केले, डबल फोल्ड केले. इथं आपल्याला आंब्रेलामध्ये नाही कट करायचं, आता डायरेक्ट आपल्याला सरळच कटिंग करायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते, दाखवलं. आता फक्त उंची टाकलेली आहे मी एकोणतीस खालची कमरेपासून तर बॉटमपर्यंत अस्तरची, आणि रुंदी आपल्याला जितका घेर हवा आहे ना तितका घ्यायचा आहे. आणि मी मधून असं कट बी मारून घेतला आणि ते साईडला ठेवून दिले. आता घेतलेली आहे मेन म्हणजे साडी. तर आता हे साडीचं आपल्याला कसं कटिंग करायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. आता इथे ना साडीचा इथं पहा अशा पद्धतीने पदर आलेला आहे आणि त्यानंतर आहे ना पाहू शकता तुम्ही कशी साडी आहे, पदर आलेला आहे. त्यानंतर थोडंसं प्लेन आहे आतमध्ये, परत थोडंसं भरलेलं आहे, एम्ब्रॉयडरी दोऱ्याचं वर्क आहे, मोराचे हे आहे त्याच्यामध्ये. इथं पहा खूप सुंदर अशी मोराची डिझाईन आहे, एम्ब्रॉयडरीमध्ये वर्क आहे. आणि तर मग काय करायचं आपल्याला, आता इतका पदर आहे ना, हे पदर आपल्याला पहिला काढून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला पुढच्या भागामध्ये यूज करायचं आहे. आणि ह्या साडीचे ना मी अजून दोन ड्रेस तुम्हाला मी शिवून दाखवणार आहे. जसं की अगोदर हे वन पीस शिवणार आहे, एक कट पीसमध्ये एक टॉप शिवणार आहे अगदी माझ्या मापाचा, आणि त्याच्यानंतर एक छोट्याशा मुलीचा, एक वर्षाच्या मुलीचा सुद्धा शिवणार आहे. म्हणजे तीन ड्रेस मी या साडीमध्ये करणार आहे. तर इथं पहा कशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता मी आपण साडीचा पदर तर कट केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मागचा भागाचं एक पॅटर्न घ्यायचा, म्हणजे अस्तरचं जे आपण कट केलेलं होतं ना खालच्या घेरामध्ये, ते अस्तर आपल्याला घ्यायचं आहे, ते आपल्याला मागच्या बाजूने टाकायचं आहे. पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला काय करतं, आपण कधी पण अस्तर आहे ना बरोबर कट करतो. आता इथून कमरेपासून तर बॉटमपर्यंत ना एकोणतीस इंच उंची होती, तर तिथून मी बरोबर अस्तर कट केलेलं होतं. फक्त आपल्याला जे काट आहेत ना खालचे काट सोडून द्यायचे आहेत आणि थोडीशी उंची वाढते पण त्यामध्ये, आणि बरोबर काट पण व्यवस्थित येतात. जसं की थोडीशी आपलं अस्तर वरतीच असतं त्यामुळं. तर इथं पहा अशा पद्धतीने थोडेसे काट मी खाली घेतलेले आहेत आणि अस्तर थोडंसं वरती ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी क तुम्हाला दाखवते. सुईच्या बाजूने होतं ते अस्तर, ते उलट्या बाजूने करून ठेवून घेतलं मी आणि घडी पण घालून घेतली, ठेवून दिलं बाजूला. हे आता आपला मागचा भाग झाला. आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. इथं पहा अशा पद्धतीने घेरचा पुढचा भाग कट करायचा आहे. आपण दोन पार्टमध्ये हे शिवणार आहोत, म्हणजे जसं की पुढचा आणि मागचा एक एकदमच घेर नाही करायचा, आपल्याला वेगवेगळे पार्ट करूनच जोडायचा आहे. आता इथं इथं बघा, इथं मिऱ्यामध्ये ही डिझाईन होती, ह्या साडीच्या मिऱ्यामध्ये ही डिझाईन येत होती. तर आता आपल्याला काय करायचं आहे, न हे काय करायचं, फक्त एवढी मोराची डिझाईन आलेली पाहिजे पुढं पुढच्या घेऱ्यासाठी, कारण की पुढच्या घेऱ्यासाठी छान दिसेल म्हणून एवढीच आपल्याला डिझाईन काढायची आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आता इथं पण सेम तसंच केलं आहे मी, थोडंसं अस्तर वरती घेतलेलं आहे चार पाच इंच आणि कट करून घेतलेला आहे. चार पाच इंचही नाही, अगदी तीन इंचच फक्त, कारण थोडासा वन पीस मोठा झाला तरी चालेल, कारण की दहा वर्षाची मुलगी असेल तर कमीत कमी तेरा वर्षापर्यंत ही वन पीस ती घालू शकेल. अशा पद्धतीने हे कटिंग केलेलं आहे. आता दहा वर्षापासून रनिंग सुरू झालं तर तेरा वर्षापर्यंत म्हणजे अजून तीन वर्षे ती हे वन पीस घालू शकेल. अशा पद्धतीने मी कटिंग आणि स्टिचिंग केलेलं आहे. कारण जर एकदा शिवलं तर बऱ्याच वेळा जर घातलं तरच ते म्हणजे कसं यूज होण्यामध्ये त्याचा फायदा होईल, त्यासाठी तर अशा पद्धतीने केलेलं आहे. कारण माया पण भरपूर ठेवलेल्या आहेत आणि उंची पण मी भरपूर घेतलेली आहे. सो अशा पद्धतीने तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण दोन्ही पण घेर मागचा आणि पुढचा दोन्ही पण कट केलेला आहे. आता इथं आपल्याला वरचे जो ब्लाऊज होता म्हणजे वरचा जो पॅट पॅटर्न होता ना, ते आपल्याला मागचा आणि पुढचा हे सुद्धा वेगवेगळे सेपरेट कट करून घ्यायचे आहेत. तर इथं मी पाहते तुम्हाला इथं शेवट आतमधला जो डिझाईनच्या साडीचा पदराच्या आणि त्या वर्कच्या आतमधला जो कपडा होता ना तो एक्स्ट्राचा मी कट करून घेतलेला आहे. आणि आता अशा पद्धतीने मी पाहते की कोणचा पार्ट कुठे बसेल आणि साडी भरपूर उरलेली आहे अजूनसुद्धा. तर आता आपण पदर घे हे घेऊया आणि ते कट करून घेतला अर्धा तुकडा खालच्या काटाचा आणि तो मी आता मागच्या बाजूला वापरणार आहे आणि हे एक्स्ट्राचं वरचं कट करून घेणार आहे आणि बाकीचं सगळं जॉईंट आपण नंतर पाहूया. तर इथं पहा अशा पद्धतीने आता हे पदराचा भाग जो आपण कट केलेला होता ना तर तो आपल्याला मोठ्या काटाच्या बाजूने ठेवायचा आहे. अशा पद्धतीने खालचे काठ मोठे आहेत ना तर ते मोठ्या काटाच्या बाजूने ठेवायचं आहे. साडीला दोन्ही साईडनी काठ होते, छो वरच्या साईडनी छोटे आणि खालच्या साईडनी मोठे. तर इथं पहा मागचा आणि पुढचा दोन्ही पण आपलं पॅटर्न कट करून झालेले आहे. आता आपल्याला भाईचं कटिंग करायचं आहे. तिथं भाई मी फुगा भाई बनवणार आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, आता छोटे काठ होते ना वरच्या बाजूने तर वरच्या बाजूचा आपल्याला कपडा घ्यायचा आहे साडीच्या वरच्या बाजूचा. इथं पहा अशा पद्धतीने छोटे काठ आहेत वरच्या बाजूचे, ते काठ आपल्याला अगोदर कट करून घ्यायचे आहेत. इथं फक्त काठ कट करून घ्यायचे आहेत, काटाच्या वरती फक्त अर्धा इंच सोडायचे आपल्याला मार्जिनमध्ये. आणि इथं जे काही वरचं आहे ना ते वरचं आपल्याला जास्त वाढवायचं आहे. फक्त काठ आहेत ना आपल्याला भाईच्या बरोबर कट करायचे आणि वरचं जास्त वाढवायचे. तुम्हाला जितका फुगा हवा आहे, तुमचे साईज जितके आहे ती त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त इथं करू शकता. इथं पहा मी जितका मला फुगा हवा आहे आहे ना तेवढं मी कटिंग करते. आणि तसं बी आपलं भाई एक एक इंच जास्त मी कटिंग केलेलं होतं का तर मी तुम्हाला नंतर सांगते, कारण कमी जरी पडलं तरी ॲडजस्ट होऊन जातं आणि जास्त जर झालं तर कट करता येतं. अशा पद्धतीने आपण कधी पण कटिंग करायचं. इथं पहा अशा पद्धतीने आता मी वरचा फुगा करण्यासाठी भाईचं त्याचं सुद्धा कपडा कटिंग करून घेतला. भाईचं पूर्ण कटिंग झालेलं आहे.
अशाच पद्धतीने आपला आता पूर्णच तयार झालेला आहे. इथं साडी भरपूर उरलेली आहे, पाहत पाहू शकता तुम्ही. आता ह्या साडीमध्ये बरंच अजून काय काय होतं, अजून एक वन पीस तयार होतो, पण आता इथं साडीच्या डिझाईनमध्ये थोडासा म्हणजे हे आहे, थोडी डिझाईन आहे. तर इथं मी कट पीस आहे ना, इथं एक कट कट टॉप शिवून घेणार आहे आणि बाकीचा एक छोट्या मुलीचा वन पीस. तर साडी बाजूला ठेवते आणि आता आपण जे काही कटिंग केलं ते मी मशीनवर घेतलेलं आहे आणि आता आपल्याला स्टिच करायचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपण काय करायचं आहे, पहिलं सगळ्यात पहिलं आपल्याला गळे तयार करून घ्यायचे आहेत. कॅनव्हासवरती गळे तयार करून घ्यायचे आणि ते आपल्याला पलटी टाकायचे आहेत. कॅनव्हासवरती केलं तर फिनिशिंग ना एकदम परफेक्ट येतं, अशा पद्धतीने करायचं आहे. तर इथं पहा मोठा कॅनव्हास घेतलेला आहे मी आणि आपल्याला मापानुसारच कॅनव्हास काढायचा आहे अशा पद्धतीने. इथं पहा आता मी घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. आता पहिलं आपल्याला काय करायचं, पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे आणि नंतर मागचा, तर तुम्हाला मी पुढं दाखवते. अगदी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप तुम्हाला कळतील. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी इथं घेतलेला आहे. गळ्याची रुंदी घेतलेली आहे दोन इंच आणि गळ्याची उंची घेतलेली आहे तीन इंच आणि अशा पद्धतीने मी कटिंग केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही असं पानगळ्याचा शेप दिलेला आहे. थोडासा साईडने आपल्याला फक्त गोल गोलच करायचा आहे आणि आतमधला आपल्याला पानगळ्याचा शेप द्यायचा आहे. साईड साईडने कॅनव्हास आपल्याला गोलमध्ये कट करायचा, जेणेकरून हातशिलाई आपली व्यवस्थित येते आणि क गळासुद्धा व्यवस्थित बसतो. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला मागचा गळा आहे ना फक्त दोन इंच खाली रुंदी आणि दोन इंच रु उंची घ्यायची आहे. दोन इंच रुंदी घेतलेली आहे मी आणि दोन इंच रुंजी उंची घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि गोल आकार देऊन कट करून घेतलेला आहे. आणि खाली आपल्याला ना जितके हुक लावायचे आहेत ना आपल्याला पाठीमागं तितकं आपण पट्टी घेऊ शकतो. तिथं मी तीन हुक लावणार आहे आणि खाली एक्स्ट्राची एक इंच पट्टी अशा पद्धतीने कट करून घेतले. तुम्ही पाहू शकता अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलं. फक्त व्हिडिओ नाही तर थोडासा मी पळवलेला आहे का स्पीड केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही अशा पद्धतीने. म्हणून मग आता इथं पहा मी जोडून घेते लगेच. आता इथं मी जे काही अस्तरचे तुकडे होते ते जॉईंट करून जोडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी जोडून घेते. आता इथं आपल्याला जिथं आपण जॉईंट दिलेला आहे ना ते आपल्याला वरती ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कॅनव्हास ठेवायचा आहे. कॅनव्हास ठेवून आहे ना आपल्याला सगळीकडून टिपा मारून घ्यायच्यात कॅनव्हासला, अगदी गळ्याला पूर्ण टिपा मारून घ्यायच्या. जिथं आपण कॅनव्हास आतमधून कट केलेलं होतं ना बरोबर पॉईंट काढून, तर तिथंसुद्धा आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि तर मग अशा पद्धतीने आणि साईड साईडने सुद्धा आपल्याला हे कपडा आहे ना कॅनव्हासवरती दुमडून घ्यायचा आहे खालच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे साईड साईडने सुद्धा, पाहू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने मी आता सगळीकडून टीप मारून घेतलेली आहे आणि जो मध्ये कट केलेला होता ना तिथंसुद्धा पाव पाव इंच माट सोडून आपण टीप मारून घेतलेली आहे आणि अगदी गळ्याला सुद्धा सगळी गोलाकारामध्ये टीप मारून घेतलेली आहे. इथं मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी आता हे जॉईन करणार आहे. इथं कट मारून घेतला मध्ये काढून. आता आपल्याला मागचा गळा पण तयार करून घ्यायचा आहे.
आता सेम पद्धत करून अस्तरचे दोन तुकडे होते ते मी जॉईंट केले, मध्ये ठेवले, आतमधून ते घातले, वरतून मी ठेवलं अस कॅनव्हास आणि अशा पद्धतीने पानगळ्याचा पूर्ण शेप आपण हे करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि जो साईड साईडचा जो काही कपडा आपल्याला अर्धा इंच पाव इंच आपण ठेवतो ते कॅनव्हासवरती हे करून जॉईंट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता कट मारून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे मागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग आहे ना व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता मग पुढचा भाग घेतलेला आहे आणि पुढचा भाग आहे ना आपल्याला काय करायचं आहे, उलटा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण जोडून घ्यायचं आहे पूर्ण, अगदी आपल्याला पलटी काही मारायचं नाही, त्यामुळे आपण मागच्या साईड खालच्या साईडने आपल्याला उलट्या साईडने अस्तर ठेवायचं आहे बरोबर. आणि पूर्ण व्यवस्थित सगळ्या साईडने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक आहे ना कट करून घ्यायचं आहे. आणि इथं पहा पाहू शकता तुम्ही मध्ये काढायचा आहे, कट मारून घ्यायचा आहे. आता ह्याच कटवर आपल्याला पुढचा गळ्याचा पॅटर्न ठेवायचा आहे जो का आपण कॅनव्हासचा तयार केलेला आहे. आणि अशा पद्धतीने मधून टिप मारू नये ना, दोन्ही पण साईडने गोल मस्त असा पानगळ्याचा शेपमध्ये आपल्याला टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने कट करून असे व्यवस्थित कट मारून घ्यायचे आहेत सगळे छोटे छोटे पाव इंच मार्जिनवरती आपल्याला. आणि अशा पद्धतीने आता पलटी करून आहे ना घा सगळा गळा खाली घालून व्यवस्थित आता आपल्याला कॅनव्हास खालच्या बाजूने टाकून आहे ना व्यवस्थित दाबटीप घेऊन द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने पॉईंट पण व्यवस्थित आपला आला पाहिजे पानगळ्याचा. तुम्ही पाहू शकता किती सुंदर फिनिशिंग आहे. अशाच फिनिशिंगनी जर तुम्ही ब्लाऊज वगैरे का सगळंच काही तुमचं काही जे काही असेल ते तुम्ही शिवलं तर खरंच तुमचं सगळं काही परफेक्ट येईल. तर इथं पहा किती सुंदर असा पानगळा आपला सेफमध्ये तयार झालेला आहे. आता आपण बॅक पॅटर्न पण घेतलेला आहे. आता बॅक पॅटर्न पण सेम पद्धतीने तसंच करायचा आहे. वरचा कपडा उलटा ठेवायचा आहे, त्यावरती अस्तर ठेवायचा आहे अशा पद्धतीने. उलट्या बाजूने आपल्याला पहिलं सगळं अस्तर जोडून घ्यायचं आहे. जसं आपण पहिल्या ह्याचं केलेलं होतं तसं सेम पद्धत आपल्याला फॉलो करायची आहे. सो अशा पद्धतीने इथं पा पाहू शकता तुम्ही, इथं पहा कसे मस्त असं झालेलं आहे हे पण जोडून आपलं अस्तर. आता मध्ये काढायचा, कट मारायचा आणि आता जो कट आपण जो मागच्या गळ्याचा ठेवला होता ना तो मारून आपल्याला एकदम परफेक्ट असा मधून टिप मारून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो हे होता ना मेन इकडच्या साईडचा तशाच साईडने परत टिप मारायची आहे, पाव इंच मार्जिन सोडून द्यायचं आहे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे अगोदर गळा आणि त्यानंतर असा मध्ये कट करून द्याय घ्यायचा आणि सगळे नॉचेस मारून घ्यायचे अशा पद्धतीने पाहू शकता. अशा पद्धतीने जिथं आपण टिप मारलेली आहे ना त्याच्या आगल्या अलीकडे आपल्याला नॉचेस मारून घ्यायचे आहेत. टिपच्या नंतर वरती कपड्याला नाही मारायचे जेणेकरून फाटून जाईल. तर अशा पद्धतीने आता आपण उलटी करून घेऊया. उलटा करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित कपडा सगळा सुईचा करून घ्यायचा आहे आणि उलट्या बाजूने आपल्याला कॅनव्हास टाकायचा आहे आणि सुईच्या बाजूने इथं अशा पद्धतीने आपल्याला टिप द्यायची आहे. पाहू शकता फिनिशिंग महत्त्वाची आहे ती पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तिथं बघा फिनिशिंग किती छान अशी पद्धतीने आलेली आहे.
कारण मी बरेच असे ड्रेस शिवत असते, त्याच्यामुळे माझं काही पटापट होतं. आणि मी अजून थोडासा व्हिडिओ पळवला कारण की अपलोडिंगसाठी खूप वेळ लागतो त्यासाठी. आणि बेसिक गोष्टी तर मी तुम्हाला सगळ्या सांगत चाललेली आहे. आता पण अशा पद्धतीने एक पट्टी घेतलेली आहे मी, वरून पण दुमडली आणि दोन्ही पण साईडने अशी दुमडली, परत खालून पण दुमडली अशा पद्धतीने आणि परत एकदा दुमडली, म्हणजे असं फोल्ड केलेलं आहे. किती वेळा फोल्ड केलं तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने पट्टी तयार करून त्याच्यावरती दाबटीप दिली. आता ही दाबटीप दिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी ना आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायची आहे. अर्धा किंवा एक इंच जरी तुम्ही सोडली ना, बाहेर सोडायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. फक्त एका साईडने टिप मारायची आहे. इथं पा पाहू शकता तुम्ही, डाव्या साईडने जोडलेली आहे मी आणि अशा पद्धतीने उजव्या साईडने आपल्याला हुक लावायचे आहेत आणि त्या पट्टीवरती आपल्याला आय बनवायचे आहे दोऱ्याचे हुक लावण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला ती पट्टी जो जॉईंट करून घ्यायची आहे. पाहू शकता सगळे पॅटर्न रेडी झालेले आहेत, मागचा आणि पुढचा. आता आपल्याला भाई घ्यायची आहे, भाई समोरासमोर ठेवायची आहे. जसं आपण पर कंपल्सरी ब्लाऊजची वगैरे भाई जोडतो तशीच आपल्याला जोडून घ्यायची आहे भाई. आणि आता फुगा द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला ह्या कोपऱ्या ते त्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला डायरेक्ट फुगा चुन्या नाही टाकायच्या. आपल्याला काय करायचं, थोडंसं आतमध्ये यायचं आहे थोडंसं वरती आणि चुन्या टाकायला सुरुवात करायच्या, जेणेकरून फक्त खांद्यावर व्यवस्थित असा मस्त फुगा दिसेल. फुगा भाई कशी असते तुम्ही तर पाहू शकता, फक्त वरती, खाली अजिबात फुगा नाही दिसला पाहिजे. त्यासाठी आपल्याला फक्त आपल्याला वरतीच फुगा येण्यासाठी ठेवायचा आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण जे साईड साईडचं सोडून दिले थोडं थोडं आणि अशा पद्धतीने आता सगळ्या साईडने आपण अशा पद्धतीने मी कट करून घेते. आता एक्स्ट्राचा कपडा सगळा कट करून घेतलेला आहे, प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण प्लेटा जशा टाकलेल्या होत्या ना त्या साईडने त्या साईडने आपल्याला खालच्या प्लेटा नाही टाकायच्या, त्याच्या ना उलटे बाजूचे तोंड करायचे आहेत, जेणेकरून फुगा अगदी व्यवस्थित येतो आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसतं आणि दिसायलाही भाई छान दिसते. तो अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, प्लेटा ना वरच्या बाजूने ना तिकडं तोंड आहेत आणि खालच्या बाजूने मी माझ्याकडं तोंड करते. अशा पद्धतीने आपल्याला कधी पण फुगा भाई टीच करायची असते, कारण आप जर आपण बरोबर केले तर फक्त त्याच्या चुन्या दिसतात, फुगा जास्त येत नाही. त्यासाठी इथं पहा किती छान असा फुगा तयार झालेला आहे. आता आपण लगेच काठ पण बसून घेऊया खालच्या साईडने. इथं पहा आता अगोदर सुईचे काठ ठेवायचे आणि त्याच्यावरती आपल्याला हे असा सुईचा ठेवायचा आहे वरचा कपडासुद्धा अस्तरचा. आणि अशा पद्धतीने पलटी करून आहे ना अस्तरच्या साईडने आपल्याला दाबटीप द्यायची आहे. परत पलटी वरती करून आपल्याला अस्तर वरतून काटाला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने जो अर्धा इंच आपण काटाचा कपडा सोडलेला होता ना तो आतमध्ये घालून आहे ना फक्त काटावरच्या ह्याच्यावर आपल्याला व्यवस्थित टीप मारून द्यायची आहे काट काटाच्या ह्याच्यावर कपड्यावर. तर इथं पहा अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अशी मस्त अशी टीप मारून गेली घेतलेली आहे. आणि हां, अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण बाह्या अशाच तयार करून घ्यायच्या आहेत. सेम पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते. फक्त आता एका भा दुसरी बाही कशी जॉईंट करायची आहे ना ते तुम्हाला मी पहिले दाखवते. तर इथं पहा अशा पद्धतीने आता समोरासमोर जो बाह्या ठेवून बघायच्या अगोदर, जेणेकरून आपल्याला काय होतं की दोन्ही पण भाईचे ना प्लेटा व्यवस्थित आले पाहिजेत, म्हणजे दोन्ही पण भायाच्या एकाच साईडने प्लेटा गेल्या पाहिजेत अशा पद्धतीने. तर पाहू शकता मी समोरासमोर ठेवून बघितलं कोणत्या साईडने प्लेटा आहेत आणि त्या साईडने आपल्याला अगोदर आता आपण काय केलं होतं, ही दुसरी भाई जोडताना ना समोरासमोर ठेवून नव्हतं पाहिलं, फक्त आपण काय केलं होतं की दुसरी भाई जोडताना आपल्या साईडने प्लेटा घेतलेल्या होत्या वरच्या साईडने. तर आता इथं मी दुसऱ्या साईडने प्लेटा टाकते. ते छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या जेणेकरून आपलं सगळं परफेक्ट येईल, नंतर काही खोलाची वगैरे गरज नाही पडणार. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी मी कधी पण फॉलो करत असते आणि लक्ष देऊनच काम करत असते. मन लावून काम केलं ना तर सगळ्या गोष्टी परफेक्ट होतात. हे चांगला अनुभव आहे माझा बऱ्याच वर्षाचा, त्यासाठी मी तुम्हाला सांगते. इथं पहा अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या जेणेकरून सगळं परफेक्ट येणं त्यासाठी लक्ष करणं आहे गरजेचं आहे. तर इथं पहा मी थोडीशी ती परत उदोडली कारण थोडंसं आकसल्याने होते. आणि अशा पद्धतीने इथं पहा थोडंसं माझ्या मशीनचा काय प्रॉब्लेम होते काय माहिती, थोडंसं आकसल्याने होते. तर इथं पहा अशा पद्धतीने कपड्या मग परत आता आपल्याला जसं सेम आपण पहिली भाई जॉईंट केलेली आहे ना तशीच सेम आपल्याला ही पण भाई करायची आहे. वरच्या साईडने आपल्याला इकडं तोंड आहे तर खालच्या साईडने दुसरीकडे तोंड करायचे, अशा पद्धतीने करायचं असतं. इथं पहा पाहू शकता तुम्ही. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक सगळं कट करून घेतलेलं आहे, खालचं वरचं साईड साईडचं सगळं. आता तशाच पद्धतीने सेम तसेच आपल्याला काठ जोडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तशीच भाई सेम तयार करून घ्यायची आहे. काटाला खालच्या साईडने ठेवून जोडून घेतलं, सगळी भाई एकदम परफेक्ट तयार करून घ्यायची जशी सेम पहिली केली तशी. तर पाहू शकता अशा पद्धतीने दोन्ही पण माझ्या बाह्या रेडी झालेल्या आहेत आणि एकदम परफेक्ट जॉईंट पण झालेले आहेत. आता आपण हे दोन्ही पण पॅटर्न घेऊया, वरचे मागचा आणि पुढचा. आता व्यवस्थित एका व्यक्ती ठेवून आहे ना शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहेत सगळ्यात अगोदर आपल्याला अशा पद्धतीने, आणि डबल टिप देऊन व्यवस्थित असे शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पण साईडने शोल्डर जॉईंट केल्याच्या नंतर आहे ना आणि व्यवस्थित पाहू शकता आणि असं मधून काढायचं आहे. पाहू शकता शोल्डर कुठेही कमी किंवा जास्त पडलेलं नाही आहे, एकदम परफेक्ट असे शोल्डर आलेले आहेत. आणि आता आपल्याला त्याच्यावरती ना आता हे जे काही मेन आपली भाई आहे ना ती पाहायची आपल्याला, आणि त्या भाईचा आता पुढचा मुंड्याचा आकार पाहायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे दुसरा होता, अपोजिट साईड होती त्याची दुसरी, तर ह्या पाहि भाईची पाहू शकता तुम्ही बरोबर पुढच्या मुंड्याचा आकार हे घेतला, कट मारून घेतला व्यवस्थित पाहू शकता. आणि अशा पद्धतीने ठेवून घेतला. आणि पुढच्या मुंड्याचा जो खोलगट आकार असतो ना तो आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी म्हणजे पुढच्या पॅटर्नसाठी वापरायचा असतो. आणि मध्यवर ठेवूनच आपण ही भाई जॉईंट करतो, कारण आपण फुगा वगैरे तयार करून घेतलेला आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम येणार नाही.
तो मध्ये आता ठेवलेली आहे शोल्डरच्या आतमध्ये बरोबर आणि टिप मारून घेतली. तशीच सेम आपण खालच्या साईडनी सुद्धा आपण टिप मारून घेतली आणि तशीच सेम दुसऱ्या पण साईडनी सुद्धा टिप मारून घेतलेली आहे. आणि दोन्ही पण गोष्ट आपण टिप मारून घेतल्या याच्यानंतर परत त्या कोपऱ्यापासून तर ह्या कोपऱ्यापर्यंत बरोबर सगळं आपल्याला व्यवस्थित डबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून कुठेही निसटणार नाही, काही नाही. अशा पद्धतीने मी तर पा पाहू शकता तुम्ही भाई एकदम परफेक्ट आली. उलट आपण जी एक एक्स्ट्रा एक इंच एक्स्ट्रा घेतलेली होती ना, तर दोन्ही पण साईडने एक एक इंच एक्स्ट्रा उरलेली आहे, कारण जर कमी पडली तर जॉईंट देण्यापेक्षा आपल्याला जास्त घेतलेली बरी, कारण कट करता येते आपल्याला त्यानंतर. तर मग इथं पाहू शकता तुम्ही भाई कितचा पप पाहू शकता मैत्रिणींनो, अगदी सुरेख आणि अगदी सुंदर आलेला आहे. आणि ही बाही ना तुम्ही घातल्याच्या नंतर कितका सुंदर दिसणार आहे ना तुमच्या मुलीला, तर खरंच खूप छान असा लुक येणार आहे. तर पाहू शकता तुम्ही कस्टमरचे जरी ड्रेस असले ना तर तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. अगदी लहान मुलींपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे आपण सगळं व्हिडिओ टाकतो, तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा पद्धतीने तर पाहू शकता तुम्ही आता मी एक बाही जोडून घेतली, तशी सेम पद्धतीने मी दुसरीसुद्धा बाही जोडून घेतलेली आहे, कारण मी सगळं तुमच्यासमोर दाखवलेलं आहे, त्यामध्ये काही इश्यू नाही आहे आणि काही प्रॉब्लेमही नाही आहे. आणि जरी तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये मला उत्तर म्हणजे प्रश्न विचारू शकता, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि जसे व्हिडिओ बनवायचे पण प्रयत्न करेल, कारण माझ्याकडे सगळ्याच व्हेरायटी शिवायला असतात, ब्लाऊजपासून तर लहान मुलींच्या फ्रॉकपासून तर मोठ्यांपर्यंत सगळं असतं. तर त्यासाठी तर तुम्हाला सांगते ते आता हे लहा दहा वर्षाच्या मुलीचा वन पीस मी तसा शिवून दाखवला तुम्हाला. आता आपल्याला अजून एक वन पीस शिवायचा आहे, अगदी मोठ्या माझ्या मापाचा, जो पन्नास इंच उंचीचा, आणि हे आहे सदोतीस इंच उंचीचा, खालचा आणि वरचा पोशाख धरून पूर्ण सदोतीस उंच होती, शोल्डरपासून तर बॉटमपर्यंत सदोतीस इंच उंची होती. तर पाहू शकता बोलत बोलत माझे रेडी झालेला आहे पूर्ण वरचा पॅटर्न. आता फक्त आपल्याला फिटिंग न देता साईडला ठेवून द्यायचे, कारण आपल्याला खालचा पोशाख अगोदर तयार करून घ्यायचा आहे, खालचा जो आपला घेर आहे ना तो. तर आता इथं पाहू शकता तुम्ही मी इथं ना अस्तर आहे ना खालच्या बाजूने घेतलेला आहे, जसं उलटी साडी ठेवलेली आहे सो उलट्या बाजूने, आणि त्यावरती आपल्याला अस्तर आहे ना वरच्या साईडने जो कमरेचा घेर आहे ना त्या साईडने फक्त जॉईंट करून घ्यायचा आहे व्यवस्थित अस्तर अशा पद्धतीने. आणि साईड साईडने आपल्याला जॉईंट नाही करायचं, कारण अस्तर आपल्याला वेगळं जॉईंट करायचं असतं आणि वरचा भाग आपल्याला वर वेगळा जॉईंट करायचा असतो, कारण घेर घेरचा ना प्रॉब्लेम येत नाही आणि हा घेर खूप जास्त मस्त असा सुटसुटीत घेर येतो. त्यासाठी आपल्याला दोन्ही पण साईडने मी तसंच केलं, मागच्या आणि पुढच्या साईडच्या पोशाखला दोन्ही पण साईडला मी व्यवस्थित अशा टिपा मारून घेतल्या आणि तोच भाग आपल्याला वरच्या साईडचा भाग आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही आता मी घेतलेला आहे. आणि आता इथं मी काय मार्किंग केलं तर मी तुम्हाला सांगते. तर इथं दोन इंच मार् मार्जिन आपल्याला सोडून द्यायचं आहे, कारण दोन इंच मार्जिन दोन्ही पण साईडनी दोन दोन इंच आपल्याला मार्जिन सोडून द्यायचं आहे, कारण आपल्याला तिथं फिटिंगचे टिपा टाकायचे असतात. त्यामुळे जर आपली प्लेट त्याखाली आली तर मग तेवढंसं फिनिशिंग बिघडतं. त्यासाठी आपल्याला दोन दोन इंच मार्जिन सोडून आहे ना, इथं दोन दोन इंचाच्या प्लेटा टाकते मी. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने दोन दोन इंच मी खालती घालते. तर अशा पद्धतीने जर घेर कमी जास्त येतो मग, कारण कंबर छोटी आहे आणि आपल्याला घेर खूप जास्त घावा आहे, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने प्लेटा टाकायच्या आहेत आणि खूप छान अशा फिनिशिंगमध्ये टाकायच्या. जर तुमची एखादी फिनिशिंग चुकली असेल तर मग काय करायचं, उसवायचं परत टाकायच्या, उसवायचं परत टाकायच्या. कंपल्सरी अशा गोष्टी आपल्याला व्यवस्थित करायच्या असतात. त्यासाठी आपल्याला रिपीट रिपीट करणं खूप गरजेचं असतं. तिथं पहा अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि आता पाहू शकता प्लेटा पाहू शकता तुम्ही किती सुंदर आणि एकदम फिनिशिंगमध्ये आलेल्या आहेत आणि सगळ्या प्लेटा एकदम बरोबर आलेल्या आहेत, पाहू शकता. आता दुसऱ्या पण साईडने आता सेम तशाच पद्धतीने मी ठेवणार आहे. सुईच्या बाजूने ही उलटी बाजू व्यवस्थित करून टाकणार आहे. खालच्या मागचा पण पोशाख आपल्याला तसाच प्लेटा टाकून टाकून तयार करून घ्यायचा आहे. अगदी इझिलीच होऊ शकतं आणि खूप छान अशा पद्धतीने हे ड्रेस शिवलेला आहे. व्हिडिओ प्लीज एंडपर्यंत पहा. तर इथं पहा अशा प पद्धतीने आता प्लेटा परत टाकून घ्यायच्या आहेत आणि तसंच सेम पद्धतीने आपल्याला काय करायचं, दोन इंच मार्जिन सोडून द्यायचं आहे आणि प्लेटा टाकून द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही आणि खूप छान अशा पद्धतीने झालेलं आहे. तिथं बॉक्साच्या प्लेटासुद्धा जर तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता, पण मी त्याचेसुद्धा एक व्हिडिओ सेपरेट तुम्हाला नंतर टाकेल. एखाद्या दुसऱ्या वन पीसला तशा बॉक्सच्या प्लेटा टाकून तसा पण वन पीस शिवून दाखवेल तुम्हाला, त्याचा पण व्हिडिओ टाकेल. सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवरती. सगळ्याच गोष्टी मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने काम करते आहे. आणि तुम्हाला जरी शिकायचं असेल तर व्हिडिओ पाहून पाहून शिकू शकता. आणि एकदा व्हिडिओ पाहून कधी डोक्यात बसत नाही तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रिपीट रिपीट व्हिडिओ पाहायचे आहे. एकच व्हिडिओ ना आपण तीन ते चार वेळा पुढंपासून तर स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि मगच तुमच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं तुम्हाला लक्षात बसणार आहेत. तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही माझे दोन्ही पण साईडच्या प्लेटा टाकून झालेला आहे, जॉईंट करून झालेला आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप द्यायची आहे. आता दाबटीप कशी द्यायची आहे तर आपल्याला जो वरचा काठ आहे ना आपला, म्हणजे वरचा पोशाख असतो ना ते कमरापर्यंत आपला, तो आपल्याला वरच्याच ब्लाऊजनी फक्त आपल्याला अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला वरच्या साईडने फक्त वरच्या साईडने आपल्याला हे करायचं आहे. फक्त वरच्या साईडने आपल्याला हे जॉईंट देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही दाबटिपा द्यायच्या आहेत वरच्या साईडने. मार्जिन सगळं वरती करायचे आणि जॉईंट दाबटिपा द्यायचे आहेत. आणि आता इथं काय करायचं आहे आपल्याला, आता व्यवस्थित एका एक ते ठेवून आहे ना सगळं जोडून घ्यायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला not cut करून नॉट लावून घ्यायची आहे. इथं पहा अशा पद्धतीची नॉट आहे आणि मी नॉट घेतलेली आहे पाठीमागं बांधण्यासाठी थोडीशी लुक येण्यासाठी. आणि नॉटच बांधायची, कारण जर बंद बनवला तर मग तसा बंदही आपण बनवू शकतो कपड्याचाच. तर इथं पहा असा इथं काय झालेले आहे पाहू शकता तुम्ही. मी तर एक वेगळं जॉईंट करून घेतलेलं आहे अस्तर आणि पुढचं. तर पाहू शकता तुम्ही पहिलं जॉईंट करून घेतले ना, आता मी फिटिंग टाकते. तर जॉईंट करताना काय झालं, मला वाटलं कॅमेरा चालूच आहे, पण ते थोडासा बंद पडला वाटतं मोबाईल आणि तो शूट करायचं थोडंसं मधलं कट झालं. तर काही नाही, हरकत नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये ते पण सांगन तुम्हाला अस्तर आणि मग वरचं फॅब्रिक तर वेगवेगळं कसं जॉईंट करायचं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी सगळं इथून तिथून जॉईंट करून घेतलेलं आहे आणि आता फिटिंग टाकते आहे मी. तर फिटिंग तर ते आपले मापं जे आहेत ते आपल्याला टाकायचे. मी तर दंडघेर साडेतीन टाकलेला आहे, चौथा भाग म्हणजे दुसरा भाग, इथं सात इंच दंडघेर होता तर मी साडेतीन टाकलेला आहे. तसा दंडघेर कमी आहे पण मी थोडं जास्त टाकले. आणि छाती इथं मी साडेपाच टाकली, कंबर पण साडेपाच टाकली. आणि अशा पद्धतीने दोन्ही पण साईडनी व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची. पहिले आपण जे मार्किंग केलेलं असतं त्या साईड त्याच्यावरती बरोबर आपली दोन्ही पण साईडनी टिपा मारून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण दोन तीन काय तुम्हाला जेवढ्या मारायच्या आहेत तेवढ्या मारू शकता. तर इथं पाहू शकता तुम्ही. तर आता मी तुम्हाला उलटा करून दाखवते, पूर्ण सुईचा करून दाखवते ह्या ड्रेस, तर तुम्ही पाहू शकता. तर मी पूर्ण सुईचा करून दाखवते, पाहू शकता किती सुंदर असं लुक येणार आहे या ड्रेसचं. तर इथं पहा अशा पद्धतीने फुगाबाई मस्त तयार झालेली आहे आणि खूप छान अशा पद्धतीने मी हा पूर्ण ड्रेस स्टिच केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथं प्लेटा पाहू शकता, फिनिशिंग पाहू शकता. फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. तर रिपीट रिपीट व्हिडिओ पाहून तुम्ही फिनिशिंग कशी तुमची व्यवस्थित करायची ना ते तुम्ही पाहू शकता. इथं पुढचा गळा पाहू शकता किती सुंदर आलेला आहे पान शेपमध्ये, मागचा पण पाहू शकता तुम्ही. तर इथं पहा किती सुंदर आलेला आहे. इथं आपल्याला ह्या पट्टीवरती आय बनवायची आणि इकडच्या साईडनी हुक लावायचे. इथं पहा इथं पण कसे मस्त असं नॉट पण आलेले आहे, मी बांधून घेतलेले आहे नॉट. आणि इथं पाहू शकता तुम्ही माझ्या मुलीने तो ड्रेससुद्धा घालून दाखवलेला आहे तुम्हाला. तर कसा आलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर एकदम घेर वगैरे किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. ती प फिरून दाखवती, भरपूर घेर आला आहे. फुग्याची बाईसुद्धा किती सुंदर आलेली आहे पाहू शकता. फिनिशिंग पाहू शकता, मागची फिनिशिंग पाहू शकता. मी हुक लावून घेतलेले आहेत. खूप छान पद्धतीने ड्रेस तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा.